तुम्ही बघा, राज्य सरकारनं गोमातेला राज्यमाता दर्जा दिल्यानंतर उद्धवजी ठाकरे यांच्या दैनिकामध्ये 2 वेळा अग्रलेख लिहून आले. त्याच्यात त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले की दर्जा गोमातेला का दिला, त्यांना सरकारचा निर्णयच आवडला नाही. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी त्यांनी जेव्हा नवरात्रीनिमित्त हिंदू धर्मियांना शुभेच्छा दिल्या, मला वाटतं खरं पाहता शुभेच्छा देण्याचा त्यांना अधिकार राहिला नाही. कारण सरकारनं हिंदू धर्मियांची अस्मिता जोपासताना जी माय माऊली गाय आमची मातृसंस्था आहे तिला जर तिची प्रतिष्ठा वाढवली, ती ठाकरेंना उलट्या झाल्या. आमच्या हिंदू धर्माच्या प्रभू रामचंद्र असतील, स्वामी समर्थ असतील, यांच्या विरोधातही बोलणं होतंय. तुम्ही मूग गिळून गप्पा बसतात, काही बोलत नाहीत. आणि म्हणून मताच्या लाचारी पोटी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उद्धव ठाकरे यांनी पूर्णतः हिंदू धर्म, हिंदुत्व समुद्रात फेकून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांना आता शुभेच्छा वगैरे हिंदू धर्मियांना देण्याचा मुळीच अधिकार राहिला नाही, हे नक्कीच.